नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारतीय राज्यघटनेचा सरनामा प्रिॲम्बल यावर आधारित 16 अतिशय महत्त्वाचे प्रश्न. आणि विशेष म्हणजे हे प्रश्न लक्षात ठेवण्यासाठी आपण बघणार आहोत काही जबरदस्त ट्रिक्स, ज्यामुळे परीक्षेच्या हॉलमध्ये तुम्हाला उत्तर लगेच आठवेल. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, 42व्या घटना दुरुस्तीने म्हणजेच 1976ला सरनाम्यात कोणते तीन नवीन शब्द जोडले गेले? याचं उत्तर आहे समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता. ट्रिक बघा, आपली ट्रिक आहे सदा एक, सदा एक. स म्हणजे समाजवादी, दा म्हणजे धर्मनिरपेक्ष आणि एक म्हणजे एकात्मता. 42वी घटना दुरुस्ती म्हटलं की सदा एक लक्षात ठेवा. प्रश्न दुसरा, सरनाम्यातील शब्दांचा योग्य क्रम कोणता? हा प्रश्न खूप वेळा विचारला जातो. उत्तर आहे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि प्रजासत्ताक. ट्रिक हे लक्षात ठेवण्यासाठी SSSDR हा कोड वापरा. SSS म्हणजे सॉवरिन, सोशलिस्ट, सेक्युलर आणि DR म्हणजे डेमोक्रॅटिक रिपब्लिक. डॉक्टरकडे जाताना SSSDR आठवा. प्रश्न तिसरा, सरनाम्याला ओळखपत्र म्हणजे आयडेंटिटी कार्ड कोणी म्हटलं? उत्तर आहे NA Palkhivala. Trick एकदम सोपी आहे. आपलं ID card आपण नेहमी खिशात किंवा पाकिटात ठेवतो. पाकिट म्हणजे पॉकेट आणि पॉकेटवरून नाव आठवायचं पालखीवाला. प्रश्न चौथा, सरनामा ही राजकीय कुंडली आहे असे कोणी म्हटले? उत्तर आहे KM Munshi. Trick, KM म्हणजे कुंडली मेकर. ज्यांना भविष्य किंवा कुंडली बघायची आहे ते मुन्शीजींकडे जातात. सो KM means kundli maker. प्रश्न पाचवा, सरनामा हा घटनेचा आत्मा आहे असे कोणी म्हटले? उत्तर आहे पंडित ठाकूरदास भार्गव. ट्रिक, इथे शब्द आहे ठाकूर, शोलेतला ठाकूर नाही, ठाकूर म्हणजे देव आणि देवाचा संबंध कशाशी असतो तर आत्म्याशी, म्हणून ठाकूरदास भार्गव बरोबर आत्मा. प्रश्न सहावा, सरनामा ही गुरुकिल्ली आहे असे कोणी म्हटले? उत्तर आहे अर्नेस्ट बार्कर. ट्रिक, बार्कर शब्दाचा उच्चार बँकर सारखा करा. बँकेच्या लॉकरची के म्हणजे किल्ली कोणाकडे असते तर बँकरकडे, म्हणून बार्कर बरोबर गुरुकिल्ली. प्रश्न सातवा, न्याय हे तत्व कोणत्या क्रांतीतून घेतले? उत्तर आहे रशियन क्रांती 1917. ट्रिक, रेडिओ जॉकीला आपण काय म्हणतो? RJ. R म्हणजे रशिया आणि जे म्हणजे जस्टिस. रशियाकडून आपण न्याय घेतला. प्रश्न आठवा, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व हे शब्द कुठून घेतले? उत्तर आहे फ्रेंच राज्यक्रांती 1789. ट्रिक, फ्रान्सने आपल्याला हे शब्द फ्री म्हणजे मोफत दिले. F for France, FR for fraternity म्हणजे बंधुत्व आणि E for equality म्हणजे समता. फ्रान्सने दिले फ्री.
प्रश्न नववा, कोणत्या खटल्यात सरनामा हा घटनेचा भाग नाही असे सांगितले? उत्तर, बेरुबारी खटला, 1960. ट्रिक, बेरुबारी शब्दाचा उच्चार बाहेर सारखा वाटतो. बाहेर म्हणजे काय? जो घरात नाही, जो भाग नाही, म्हणून बेरुबारी म्हणजे भाग नाही. प्रश्न 10वा, सरनामा हा घटनेचा अविभाज्य भाग आहे असे कधी मानले गेले? उत्तर, केशवानंद भारती खटला, 1973. ट्रिक, मगाशी आपण बघितलं बेरुबारी म्हणजे बाहेर. आता बघा, केशव म्हणजे देव. केशव नेहमी घरात किंवा मंदिरात म्हणजे भागात असतात, म्हणून केशवानंद खटल्यात सरनामा हा भाग मानला गेला. प्रश्न 11वा, भारतीय घटनेने सरनामा कोणत्या देशाकडून स्वीकारला? उत्तर आहे अमेरिका, USA. Trick, जगातली पहिली लिखित घटना अमेरिकेची आहे, सुरुवात तिथून झाली. सुरुवातीला काय येतं? ए, ए फॉर अमेरिका, म्हणून सुरुवात अमेरिकेपासून. प्रश्न 12वा, सरनामा कोणाच्या उद्दिष्टांच्या ठरावावर आधारित आहे? उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू. ट्रिक, नेहरूंनी देश चालवण्यासाठी एक टार्गेट म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह सेट केला होता. नेहरूंचा टार्गेट म्हणजेच उद्दिष्टांचा ठराव. प्रश्न 13वा, सरनाम्यात कोणती स्वीकृती दिनांक दिली आहे? उत्तर, 26 नोव्हेंबर 1949. ट्रिक, 26/11 रेडी. 26/11 या तारखेला आपलं संविधान बनून रेडी झालं होतं, फक्त लागू नंतर झालं. तारीख लक्षात ठेवा, 26 नोव्हेंबर. प्रश्न 14वा, सरनामा न्यायप्रविष्ट आहे का? उत्तर, नाही, नॉन जस्टिसिएबल. ट्रिक, सरनाम्याच्या आधारे तुम्ही कोर्टात केस टाकू शकत नाही, म्हणजेच कोर्टाला नो एंट्री, म्हणून हे न्यायप्रविष्ट नाही. प्रश्न 15वा, भारतीय घटनेनुसार सत्तेचा अंतिम स्रोत कोण आहे? उत्तर, भारतीय जनता म्हणजे we the people. एकच डायलॉग लक्षात ठेवा, ये पब्लिक है सब जानती है. खरी पॉवर पब्लिककडेच आहे. आणि शेवटचा प्रश्न, सरनाम्यात घटना दुरुस्ती करता येते का? उत्तर, होय, पण मूळ संरचनेला धक्का न लावता. ट्रिक, आपण चेहऱ्यावर मेकअप करू शकतो, म्हणजे बदल करू शकतो, पण चेहरा तोच राहिला पाहिजे, म्हणजेच बेसिक स्ट्रक्चर. सो मेकअपला परवानगी आहे. तर मित्रांनो, हे होते सरनाम्यावरचे 16 महत्त्वाचे प्रश्न आणि ट्रिक्स. तुम्हाला ह्या ट्रिक्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सोप्या अभ्यासासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.